शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक चार तीन दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आपण फौजी श्री सागर अशोक वाजे, वाजेवाडी, शिरूरसाठी बघत आहोत. तैवान पिंक पेरू वर्षभर उत्पादन देणारी जात. आपल्याकडे लखनौ एकोणपन्नास म्हणजे सरदार पेरू, अलाहाबाद सफेदा, V N R, G Vilas, त्याचबरोबर गुजरात रेड डायमंड पेरू असेल, अशी सर्व रोपं मिळतात. एकोणीसशे ब्याऐंशीची पस्तीस एकरात नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी आहे. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. त्यामध्ये आंबा, पेरू, लिंबू, नारळ, चिकू, संत्री, मोसंबी, आवळा, चंदन, रक्तचंदन असेल, चिंच असेल, फणस असेल, काजू, अंजीर अशी सर्व प्रकारची रोपं मिळतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. तुम्हाला तर माहिती आहे, विशेष भारी शासनमान्य नर्सरी आहे. खात्रीशीर रोपं आहेत. आता ही जी रोपं आहेत ही आपल्याला मातीमधील तैवान पिंक, महाराष्ट्रात कुठल्याही नर्सरीमध्ये आपल्याला मातीमधला तैवान पिंक मिळत नाही, कारण ही रोपं जी आहेत ही स्वतःचे मदर प्लांट आहेत. खात्रीशीर रोपाबरोबर शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळतं. एकोणीसशे ब्याऐंशीची पस्तीस एकरात नर्सरी आहे. तर आता तैवान पिंक म्हटलं तर आठ बाय पाचवरती लागवड, एका एकरात एक हजार रोपं बसतात. नर्सरी शासनमान्य आहे, अनुदानाला बिल मिळतं. त्याचबरोबर रोप लागवडीपासून शासकीय किंमत आपल्याला साठ रुपये रोपाचं बिल मिळतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना या सर्व योजनामध्ये आपण अनुदान घेऊ शकतो. रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. आता ही जी रोपं आहेत ही टोटल आठ महिन्याचं रोप आहे क्लोनमधलं. एका वर्षात हे झाड आपल्याला लावल्यापासून चार ते पाच महिन्यात चालू होतं आहे. सरासरी सातव्या आठव्या महिन्यामध्ये एका झाडाला आपल्याला जो माल मिळतो हा सरासरी आठ बाय पाचवरती लागवड केल्यानंतर एका एकरात एक हजार रोपं बसतात, चाळीस किलो माल मिळतो. पंचवीस रुपये किलो जरी विकला तर एका शेतकऱ्याला आपल्याला शेतकरी बंधूंना एका एकरातून रोप जे मिळणार ते आपल्याला सरासरी उत्पादनाचा बेस पकडला तर एकरातून आपल्याला आठ ते दहा लाख रुपयाचं उत्पादन, कारण पंचवीस रुपये किलो जरी बांधावरती विकला तरी एक हजार रुपयाचं उत्पादन मिळते आणि एकरामध्ये एक हजार रोपं बसते, आठ ते दहा लाख रुपये मिळतात. नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतात. खात्रीची रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे. असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा. आता जे आपले फौजी आहेत श्री सागर अशोक वाजे, आतापर्यंत आपले जे फौजी बंधू आहेत ते आपले पंचवीस ते तीस हजार फौजी आहेत, ज्यांचे आईवडील वयस्कर आहेत. तिने काहीतरी गावाकडे डेव्हलप करण्यासाठी मग कुणी सागवान लावलेलं आहे, कुणी महोगणी लावलेलं आहे, चंदन लावलेलं आहे, फळबाग लाग लागवडी केलेली आहेत. कारण महाराष्ट्रात आपली जी एवढी मोठी नर्सरी असल्यामुळं सर्व शेतकरी बंधू आपली ही जी रोपं लावतात तर हे आपल्याला अशा प्रकारचे डॉक्टर, पोलीस अधिकारी, बिझनेसमन लोक हे आपले बरेच कस्टमर आहेत.
अजून शंभर झाड राहिले ते आठ बाय चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
माझे चार लाख कस्टमरचा बेस असल्यामुळं सर्वच लोकांना योग्य सल्ला मार्गदर्शन दिल्यामुळं दिवसेंदिवस कस्टमरची संख्या वाढत जाते आणि अशा प्रकारचं सर्व नियोजन होत असतं.
चालू आहे भरायची.
चॅनलवरती नवीन असाल तर आपण चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याला असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रोत्साहन मिळावं आणि व्हिडिओला लाईक करा.
रोप लागवडीला ज्यावेळी आपण हे लावतो त्यावेळी लागवड अंतर आहे आपलं आठ बाय पाच, एक एक फुटाची आपण ज्यावेळी सरी सोडतो सरीमध्ये खड्डा घेऊन रोप लावायचा आहे. त्यावेळी थिमेट, निंबोळी पेंड, त्याचबरोबर शेणखत हे सर्व सर्व टाकून खड्ड्यामध्ये माती मिक्स करून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी आपण आळवणी करायची आहे, जे आपल्याला नियोजन दिलं जातं. एक महिन्याने शेंडे कट करायचे असतात. अशा प्रकारचं सर्व नियोजन करायचं आहे. अशा प्रकारच्या खात्रीशीर रोपासाठी त्याचबरोबर सल्ला मार्गदर्शनासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.